आज नागपूर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली जे काही जिल्ह्याचं मागच्या वर्षीच नियोजन आहे त्याचा आढावा आम्ही घेतला पुढच्या वर्षीच काय नियोजन करायचं त्या संदर्भात चर्चा केली एकूणच जी काही निधी वितरित केलाय त्याच्यामध्ये खर्चाची परिस्थिती समाधानकारक आहे काही नवीन योजना आतामध्ये घेऊ विशेषतः जे आनंद रस्ते आहेत ते आपल्याला कसे करता येतील या संदर्भातली नवीन योजना आम्ही आता कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करतो हो। आहोत आणि जो काही एक निर्णय आपण घेतला होता की प्रत्येक जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार करायचा तर नागपूर जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन हा इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूर यांच्यासोबत तयार करण्यात आला त्याचंही प्रेझेंटेशन झालं लवकरच सगळ्यांच्या त्याच्यावरच्या ज्या काही कमेंट्स आहेत ते घेऊन आणि त्याला देखील मान्यता देण्यात रस्त्यांकरता निधी येणार भाऊ चक्का जाम किया समेत नागपूर के आसपास पुढी जाणकारी लिखी है चांगलं धोरण आलं होतं त्याचा उद्देश आता त्या संदर्भात मुळात नागपूरची घाटांची इसी संपली होती त्यामुळे हा प्रॉब्लेम तयार झाला होता पण आता ती ईसी जवळपास नव्याने तयार झाली आहे त्यामुळे येत्या महिन्याभरात हा प्रॉब्लेम